आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
सांगली-मिरज रस्त्यावर 67 अनधिकृत खोक्यांवर कारवाई, महापालिकेचा आक्रमक पवित्रा. सांगली-मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणांविरुद्ध महापालिका प्रशासनाने आक्रमक कारवाई सुरू केली असून सांगली-मिरज रोडवरील विश्रामबाग चौक, जुना जकात नाका व दांडेकर बाजारसमोरील अनेक वर्षांपासून असलेले 67 अनधिकृत खोक्यांचे अतिक्रमण पूर्णपणे हटवण्यात आले. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या थेट निर्देशानुसार ही मोहीम राबवण्यात आली. शनिवारी नोटिसा देऊन सोमवारी सकाळपासून संपूर्ण यंत्रणा कामाला लावण्यात आली होती. अतिक्रमण हटवताना संबंधित खोकीधारक व प्रशासन यांच्यात काही ठिकाणी वादावादीचे प्रसंग घडले असून परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966 तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील तरतुदीनुसार सर्व 67 खोकीधारकांना पूर्वसूचना देण्यात आली होती. विहित मुदतीत अतिक्रमण न हटवल्यामुळे प्रशासकीय बळाचा वापर करून निष्कासनाची कारवाई करण्यात आली. या मोहिमेत अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अतिक्रमण निर्मूलन विभागाचा उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त अश्विनी पाटील, सहाय्यक संचालक नगररचना हनुमंत मारनूर, अधीक्षक मद्रासी, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, मुख्य सुरक्षा अधिकारी मुकेश मिरजकर तसेच महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी व मोठा पोलीस बंदोबस्त सहभागी होता. अनेक वर्षांपासून या अनधिकृत खोक्यांमुळे सांगली-मिरज मुख्य रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी होत होती. अतिक्रमण हटवल्याने रस्ता मोकळा व रुंद झाला असून नागरिकांनी प्रशासनाच्या कारवाईचे स्वागत केले जरी असेल तरी अनेक कुटुंब उघड्यावर आल्याने व्यक्त केली जात आहे. दरम्यान, पर्यायी जागा न नेता कारवाई केल्यामुळे खोकीधारक व त्यांच्या कुटुंबियांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. आयुक्त गांधी यांनी स्पष्ट इशारा देताना सांगितले की, शहराच्या नियोजित विकासासाठी व वाहतुकीच्या सुरळीत प्रवासासाठी अतिक्रमण हटवण्याचे मोहीम यापुढेही सुरू राहील. नोटिसा मिळालेल्यांना स्वतःहून अतिक्रमण काढावे, अन्यथा निष्कासनाचा खर्च वसूल करून साहित्य जप्त करण्यात येईल, तसेच फौजदारी कारवाई करण्यात येईल.
आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.